हॅलो, आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. ही बघा मी चांगली भिजवून घेतलेली आहे अख्खा मसूर. तर अख्खा मसूर बोला किंवा मसुराची भाजी बोला, तर काही म्हटलं तरी चालेल. तर आता सगळेजण अख्खा मसूर अख्खा मसूर करतात, तर ही अख्खा मसूरची भाजी. तर आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूरची भाजी. मी इथे मसूर ही चांगली पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशी मसूर चांगली पाच ते सहा तास भिजवून घेऊ शकतात. पण जर तुमच्याकडे टाईम नसतील तर तुम्ही काय ही डायरेक्टसुद्धा धुवून कुकरला पाच ते सहा शिट्ट्या तुम्ही काढून घेऊ शकता. तर ही चांगली अशी अशीच चांगली फुलून येते ती सुद्धा. तर आता ही मी पाच ते सहा तास भिजवल्यामुळे ही चांगली टम्म फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता टम्म अशी फुगलेली आहे ही बघा. इथे गॅस पेटवला आहे आणि ह्याच्यावरती आता मी हे भांडं ठेवते आहे. ह्यामध्ये मी आता चांगलं तेल घालते आहे. हे तेल मी अंदाजे दोन तीन तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तर आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे कढीपत्ता आणि जिरं टाकत आहे. तर हे असं तडतडू द्यायचं आहे. मी लसूण टाकत आहे. अगदी मी लसूण फक्त ठेचून घेतलेली आहे, चांगली ठेचून सोलून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता टाकते कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे. मी दोन कांदे घेतलेले आहेत. मी दोन कांदे घेतलेले आहेत इथे. हे कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला लाल रंगावरती येऊ द्यायचा आहे आणि मऊ झाला पाहिजे चांगला. कांदा चांगला मऊ झालेला आहे. आपण टाकणार आहोत हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. हा मी काला कांदा लसूण मसाला टाकलाय, दोन चमचे टाकते आहे. हे दुसरा चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यात मी ही नुसती मिरची पावडर टाकते, नॉर्मल मिरची पावडर चमचा टाकून ही मी चांगली मिक्स केलेली आहे. तर मी दोन चमचे कोल्हापुरी मसाला आणि एक चमचा मी नॉर्मल मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्या घरात नॉ तुमच्या घरात जर नॉर्मल मिक्स मसाला जरी असेल घरातला तोही तुम्ही टाकू शकता. अगदी पाव चमचा हळद टाकते आहे. चांगलं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स झालेलं आहे, तेलही सुटलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकते आहे. दीड टॅमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला टॅमॅटो नको हवा असेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण मी टॅमॅटो टाकते आहे. हे चांगलं मिक्स करून घेते.
आता टॅमॅटो थोडा आपण मऊ होऊ देऊयात. तर जरा टॅमॅटो मऊ होण्यासाठी मी जरा दोन मिनटं झाकण ठेवून झाकण ठेवते आहे आणि थोडी वाफ काढते. टॅमॅटो मऊ होण्यासाठी दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, म्हणजे टॅमॅटो कसा चांगला मऊ होतो वाफेने. मी आता हे झाकण काढते आहे. गरम झाले, मी हे पकडीने काढते. बघू शकता टॅमॅटो चांगला मऊ झालेला आहे. ठीक आहे, तुम्हाला ह्यामध्ये थोडं तेल जास्त दिसतं आहे, तर तेल थोडं ह्या भाजीला जास्तच लागतं, तरच त्याला थोडी चव येते. तर तुमच्या तुम्हाला जर तेल नको हवं असेल तर तुम्ही कमी देखील घालू टाकू शकता. आणि टॅमॅटो चांगला मिक्स झालेला आहे, चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात टाकूया अख्खा मसूर. आपली जी मसूर आहे ती टाकून घेऊयात. तर ही मसूर चांगली मिक्स करून घेते आहे. आता बघा, तुम्हाला याच्यात तेल जास्त दिसणार नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही तेल घालू शकता, पण तेल थोडं ह्या भाजीला जरा जास्तच लागतं, म्हणजे कशी भाजी चविष्ट होते ही. मी आता ही चांगलं मसूर कांदा आणि टोमॅटो टॅमॅटोमध्ये मिक्स केलेला आहे आणि ही भाजी मी वाफेवर शिजवणार आहे. नाही मी कुकरला लावणार आहे ना काही करणार आहे, मी डायरेक्ट ही भाजी वाफेवर शिजवणार आहे. मी आता मीठ टाकते आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. टाकलंय तर परत एकदा मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. ह्यावरती मी ता ताट ठेवून त्याच्यात थोडं पाणी टाकून वाफ देणार आहे. ताट ठेवते आहे, ह्याच्यावरती पाणी टाकते आहे. तर ही भाजी मी वाफेवर शिजवते आहे. तुम्ही पण ही भाजी वाफेवर शिजवून शिजवून करू शकता किंवा डिरेक्टली कुकरला देखील लावू शकता, पण वाफेवर शिजवलेल्या भाजीची चव वेगळीच असते. तर तुम्ही एकदा ही पद्धत करून बघा. तर आता ही आपण भाजी चांगली शिजवून घेऊ. फ्लेम देखील मी मीडियमवरती ठेवलेला आहे. तर पाच पाच दहा दहा मिनिटांनी आपण हे चेक करणार आहोत, भाजी शिजले की नाही किंवा खाली लागली आहे की नाही याचा आपण चेक करणार आहोत. तर ही बघा, तर भाजी चांगली शिजते आहे, तुम्ही बघू शकता. फक्त खाली लागली की नाही ही आपण चांगली चेक करायची आहे. खूप असं हे आलेलं आहे. तर ही बघा भाजी चांगली शिजते ही भाजी.
काय करणार आहे आता, हे थोडंसं गरम झालेलं पाणी जे आहे मी थोडंसं टाकणार आहे, एकदम थोडंसं. आणि मी परत हे झाकण ठेवणार आहे एक पाच ते दहा मिनिटासाठी. पाच पाच दहा मिनिटांनी आपण पाच दहा मिनिटं झालेली आहेत, आपण हे भाजी पाणी ठेवून झाकलेलं आहे. तर आता आपण दहा दहा मिनिटांनी भाजी चेक करणार आहोत, भाजी खाली लागली आहे की नाही किंवा भाजी व्यवस्थित शिजते आहे की नाही हे आपण चेक करणार आहोत. तर ही बघा, आता भाजी व्यवस्थित अशी शिजते आहे. तर आपण ठेवायचं आहे, चेक करत राहायचं एक पाच ते दहा मिनिटांनी. आणि परत मी आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, थोडंसं, अगदी थोडंसं गरम पाणी जे ताटात ठेवलं होतं तेच मी टाकणार आहे. अगदी थोडंसं, म्हणजे अगदी तुम्ही दोन चमचे सुद्धा म्हणू शकता. मी परत हे झाकण ठेवते आहे. पाच ते दहा मिनिटांनी मी परत चेक केला आहे. तर भाजी चांगली शिजलेली दिसते आहे मला. आपण एकदा चेक करूया. तर भाजी चांगली शिजलेली आहे. मी तिला चांगलं मिक्स केलेलं आहे. हे बघा, वाफ येते ना, तर ही बघा, तुम्हाला दाखवते फोडून. ही बघा, ही बघा चांगली शिजलेली आहे. परत एकदा दाखवते, चांगली शिजलेली आहे. थोडंसं आपण एक पाच दहा मिनिटं ठेवणार आहोत. काय आहे, वाफेवर शिजवलेली जी भाजी असते तिला शिजायला थोडा वेळ लागतो, पण ती खायला तितकीच टेस्टी लागते. तर आपण परत ठेवणार आहोत. थोडंसं परत एकदा मी तिला पाणी टाकते आहे, कारण मला थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी हवी आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीवाली भाजी नको असेल तर तुम्ही अशीच तिला वाफेवर शिजवू शकता. तर मी आता परत एक पाच ते दहा मिनिटासाठी ठेवते, म्हणजे आपली चांगली शिजेल. तर पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. मी आता परत एकदा चेक करते. आता परत एकदा चेक करते. आता पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत अजून, आणि ही टोटल भाजी शिजायला मला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता भाजी खूप चांगली शिजलेली आहे. अ, काही त्याच्यात दुवादच नाहीये. ही बघा कशी मस्त शिजलेली आहे, अगदी त्याचं स्मॅशिंग होत आहे. तर भाजी छान शिजलेली आहे आणि ही भाजी अशीच चांगली शिजली पाहिजे. तर that's called as a अख्खा मसूर. तर अख्खा मसूरची भाजी आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ग्रेव्ही करायची असेल, थोडीशी पातळ अजून भा-, भाजी हवी असेल तर तुम्ही थोडं ह्याच्यात पाणी टाकून थोडंसं अजून वाफ देऊ शकता. बस, पण ही मला अशीच भाजी आवडते. तुम्ही ही भाजी करून बघा, तुम्हाला आवडली तर मला comment, like, share and subscribe करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर आता ह्याच्यात, ह्याच्यावरती आपण आता कोथिंबीर भुरभुरणार आहोत. मी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकत आहे थोडीशी आणि चांगली परत एकदा मिक्स करून घेते आहे. तर ही झालेला आहे आपला अख्खा मसूर. तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भातासोबत, अ, भाकरीसोबत खाऊ शकता. तर ही मला अशा प्रकारची अख्खा मसूर खायला खूप आवडते. तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्हाला आवडली तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर भाजी झालेली आहे.